नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत दोडक्याची चमचमीत भाजी. तर पाहू कशी करायची दोडक्याची चमचमीत भाजी. मार्केटमधनं छानपैकी दोडके कोवळे कोवळे आणलेले आहेत. आता ह्याची भाजी वेगळ्या पद्धतीने कशी करायची ते पाहू. असे तुकडे करून घ्यायचे आहेत, दोन्हीकडनं बाजू काढून टाकायचे आहेत. हे दोन्ही मधोमध एक करते मी, हे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हा दोडका कवळा आहे, तरी पण हे काढायचं असलं तर हे अशा पद्धतीनं आपण काढू शकतो. ह्याच्या वरच्या सगळ्या शिरा काढून टाकायच्या. आता अशा पद्धतीने मी हे वरच्या शिरा काढून घेतल्यात दोडक्याच्या आणि असा चिरून घेतला एक दोडका. तर हे असा आपण उभा चिरायचा आहे. हे दोडके कोवळे आहेत, हे नाही काढलं तर गर चालतो, पण मी आता हा काढालोय कारण मला मसाला भरायचा आहे त्याच्यामध्ये. तर चमच्यानं अशा पद्धतीने मी हे काढून घेते. अशा सर्व दोडक्यांचं मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने चीर पाडायचे आणि हे सर्व दोडक्यातलं काढून घ्यायचं आहे. एकाच बाजूने काढायचं आहे म्हणजे मसाला आत बसतो. हे सर्व मी करून घेणार आता सर्व दोडक्यांच्या फोडींचं. दोडक्याला मसाला कोणकोणता लागतो पाहू. हे आलं, लसूण, कोथिंबीर, तीळ, जिरं हे सर्व बारीक करून घेतलेला आहे मी मसाला. एक दोन चमचे होईल एवढा आहे. कांदा अर्धा, टोमॅटो अर्धा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा लसूण मसाला तीन चमचे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर कशा पद्धतीनं करायचं ते पाहू. हा तयार केलेला मसाला मी सर्व एकत्र करून घेणार आहे. या मसाल्यामध्ये सर्व हे एकजीव करणार आहे. हे हाताने केले तरी चालते, जास्त करून हाताने केलेलं चांगलं, कारण भरायला सोपं जातं या फोडींमध्ये दोडक्याच्या. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक फोडीत असं भरायचं आहे. अशा पद्धतीनं भरायचं आहे, जेवढं भरता येईल तेवढं आत भरायचं आहे.
अशा पद्धतीने सर्व दोडक्याच्या फोडी मी भरून घेणार आहे. मी आता दोन चमचे तेल घालते. तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरे फोडणीला घालायचे आहेत, मोहरी छोट्या चमच्याने घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडायला लागलेत. आता कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे, चांगलं भाजून घ्यायचं. आता तेलात कांदा टोमॅटो भाजलेला आहे, त्याच्यात राहिलेला हा मसाला आहे तो घालायचा आहे. परत तो चांगला कांदा तेलात परतून घ्यायचा आहे छान मसाला सर्व झाल्यानंतर आपले दोडक्याचे तुकडे भरलेले आहेत ते टाकायचे त्याच्यामध्ये, पीस सर्व परतून घ्यायचे. गरम पाणी थोडं घालायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये बघायचं आहे शिजलंय का. दोडक्याची भाजी खूप छान झालेली आहे, शिजलेली सुद्धा आहे. कट होते म्हणजे शिजलेली आहे. तर आता आपण सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.